JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
सर्वप्रथम एकशे चारव्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यावर्षीही अ, सिद्धिविनायक मित्र मंडळ अ, परिवार विकास कॉलनी यांच्याकडून अ, एकशे चारवी अ, अण्णाभाऊ साठे जयंती अ, मोठ्या उत्साहात पार पडली आणि ह्या अ, उत्स या सोहळ्यामध्ये अ, पूर्ण मोहन्यामधील अ, लहुजीनगर, स यादवनगर, आंबेवाडी, सहकारनगर या सर्व विभागातील अ, लोकांनी मोठ्या उत्साहाने समावेश घेतला आणि आम्ही अ, मोठ्या उत्स उत्साहाने मिरवणूक सोहळा पार पाडला.
ठिकाणी सिद्धिविनायक मित्रमंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे थोर महापुरुषाची जयंती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने या पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. स्थानिकांनी खूप प्रतिसाद चांगल्या प्रकारे दिला. अशाच प्रकारे या सिद्धिविनायक मित्रमंडळाच्या वतीने सामाजिक कार्य पार पडतं, त्याबद्दल त्यांना मी मातंग समाज संघटनेच्या वतीने त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.